शुक्रवार रोजी फुलंब्री येथील प्रशासकीय इमारतीच्या सभागृहात तालुकास्तरीय अधिकाऱ्यांच्या बैठकी खासदारांचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत फुलंब्री तालुक्यात चालू असलेल्या विविध योजनांसंदर्भात नागरिकांच्या तक्रारी असल्यानं खासदार काळे यांनी या बैठकीचं आयोजन केलं होतं.
यावेळी तहसीलदार कृष्णा कानगुळे, गटविकास अधिकारी उषा मोरे, नगरपंचायत मुख्याधिकारी ऋषिकेश भालेराव, मंडळ कृषी अधिकारी निवृत्ती जोरी, पोलीस निरीक्षक संजय सहाने, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील इंगळे, काँग्रेस कमिटी अध्यक्ष संदीप बोरसे, प्रेरणा बँकेचे चेअरमन जगन्नाथ काळे, सुभाष गायकवाड यांच्यासह आदींची उपस्थिती होती. मात्र यात तालुका कृषी अधिकारी भरत कासार, तालुका आरोग्य अधिकारी प्रसन्ना भाले, महिला बालकल्याण विभागाचे विनोद हाटकर, पाणी पुरवठा अभियंता भाऊसाहेब शेळके, ग्रामीण रुग्णालय अधीक्षक अभिजित खंदारे यांनी आढावा बैठकीला दांडी मारल्यानं खासदार कल्याण काळे यांनी संताप व्यक्त केला. पुढील बैठकीत उपस्थित राहण्याची ताकीद त्यांना देण्यात आली आहे. पंचायत समितीच्या सभागृहात होणाऱ्या विहिरी, गाईगोठे, कांदाचाळ, विविध योजनेची मंजुरी झालेली घरकुलं आदी कामांचा नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात तक्रारी असून पैसे घेतल्याशिवाय कोणतेच काम होत नसल्यानं नागरिकांनी सांगत काम मंजूर करण्याची किती पैसे घेता याची लिस्ट द्या असे नागरिकांनी आढावा बैठकीत सांगितले. तर पालफाटा राजूर राष्ट्रीय महामार्गालागत असणाऱ्या शेतकऱ्यांच्या शेतात पाणी साचले, त्यासाठी गावकऱ्यांनी समन्वय साधून ही काम मार्गी लावा असं सांगितलं. जलजीवन मिशन अंतर्गत शहाऐंशी गावांना पाणीपुरवठा योजना चालू आहे. संपूर्ण पाणीपुरवठा योजनेत सगळा गोंधळ असून कामाची चौकशी न करता कॉन्ट्रॅक्टदाराला काम पूर्ण न करता पैसे अदा करून करण्यात आले. काम निकृष्ट दर्जाचे असल्याच्या तक्रारी आल्या आहे. अनुषंगानं कामाची पाहणी करून चौकशी करण्याचे आदेश देखील देण्यात आले. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.